यावर्षी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आट पावसाला सुरुवात झाली महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पावसाला सुरुवात झाली दरम्यान जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय महाराष्ट्राच्या विविध भागात पावसाला सुरुवात झाली मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसामुळे नदीला नाल्याला पूर आला त्यामुळे प्रशासनानं जनतेला रेड अलर्ट जारी केलाय याच महिन्यामध्ये पुण्यात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे सिंहगड रोड परिसरातील अनेक घरात पाणी शिरलंय दरम्यान आज देखील पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय आज पुण्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय दरम्यान मागच्या चोवीस तासात शहरात अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली असून झाडे कोलमडल्याच्या घटना घडल्या आहेत पुणेसह संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला असून प्रशासनानं या भागात रेड अलर्ट जारी केलाय पुण्यात कालपासून आज सकाळी सात वाजेपर्यंत अग्निशमन दल कार्यरत होत यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी जवान कार्यरत असून पाणी शिरलेल्या भागात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित तळे हाल ण्याचं काम करतायत